नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तीन चार दिवसापूर्वी माझं गावाला जाणं झालं आणि तिथेच मला एक नर्सरी दिसली. तर म्हटलं बघूया उन्हाळ्यामध्ये नर्सरीमध्ये काय काय आहे. अशी रोड साईड छोटीशी नर्सरी होती, पण एवढे सुंदर झाडं दिसले आणि मला झाडं घेण्याचा मोह काही आवरला नाही. तर मी काही झाडांची खरेदी केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण मी काय काय झाडं घेतली, त्याच्या मी तुम्हाला किमती पण सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं आणि मला आवडलेलं झाड म्हणजे हे मधुकामिनी. एवढं सुंदर झाड होतं, त्याच्यावर पूर्ण कळ्या होत्या त्यावेळेस. आता आज याच्यावरच्या कळ्या उमटल्या आणि असा घमघमाट सुटलेला आहे टेरेसवर माझ्या. तर हे सुवासिक झाड आहे आणि हे दहा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. आणि याची जवळजवळ मला किंमत त्यांनी साडेतीनशे रुपये सांगितली होती, पण मग तीनशे रुपयेमध्ये मला त्यांनी ते दिलं. तर खूपच छान झाड आहे आणि भरपूर वाढतं, चार ते पाच फुटापर्यंत हे कुंडीमध्ये पण वाढू शकतं आणि जमिनीमध्ये तर त्याच्यापेक्षा वाढू शकतं जास्त. आणि याच्यामध्ये तीन चार प्रकार याच्यात, त्याच्यातलं डॉर्फ व्हरायटी माझ्याकडं आहे. त्याच्यानंतरचं हे जास्वंद, तर जास्वंदीचे पानं पण बघा थोडेसे वेगळे आहेत आणि छान असा गुलाबी कलर आहे. माझ्याकडं पूर्वी होतं गुलाबी, गावठी गुलाबी होतं, पण ते आता खराब झालं माझं झाड. तर म्हटलं चला हा कलर घेऊ आपण. आणि उन्हाळ्यामध्ये जास्वंदीला भरपूर फुलं येतात, त्यामुळं मी हे झाड घेतलं. आणि हे बॅगमध्ये तर हे मला त्यांनी साठ रुपये सांगितले होते आणि सगळे बॅगमधले झाडं त्यांनी मला पन्नासला दिले. त्याच्यानंतर हे माझं खूप आवडतं झाड, पण माझ्याकडे हे झाड टिकतच नाही. हे आहे बेगम बहार किंवा मेलेस्टोमा म्हणतात त्याला. तर याचे केअर टिप्स कुणाला माहीत असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. मी दरवर्षी याचे दोन रोपं आणते, पण हे माझ्याकडे झाड टिकतच नाही हो. पण मला भयंकर आवडतं हे झाड, खूप सुंदर. मागच्या वर्षी यातला मी एक व्हाईट कलर आणि पर्पल कलर असे दोन घेतले होते. तर हे मी आता परत घेऊन आले. हे नेहमीप्रमाणे अडीचशे रुपये कुंडी होती, तर मी दोनशेला दिली त्यांनी. आणि चांगलं जवळजवळ नऊ ते दहा नऊ इंची कुंडीमध्ये ते झाड आहे. तर बघू आता मला हे झाड कितपत टिकतंय. त्याच्यानंतर हा मोगरा, मोगऱ्याचे तर माझ्याकडे भरपूर झाडं आहेत, पण नर्सरीवाल्याने फार आग्रह केला की छान दाट मोगरा आहे असा आणि छान वास होता त्याला, तर हा मोगरा एक घेतला मी. त्याच्यानंतर हे खुपिया, काय मला नक्की नाव माहीत नाही याचं, त्याने खुपिया सांगितलं याचं नाव, कुपिया आहे की खुपिया. तर हे पण असं हरभऱ्यासारखं, हरभऱ्याची भाजी जशी दिसतं ना हरभऱ्याचं झाड, आणि तसेच छोटे छोटे पर्पल कलरचे फुलं आहेत त्याच्यावर, छान दिसतं. ती शंभर रुपयाला कुंडी दिली. त्याच्यानंतर हा आहे अनंत. अनंताचं पण माझं झाड आता खूप खराब व्हायला आलेलं आहे, तर म्हटलं चला एक स्वस्त मिळालं, हे पण मला पन्नासलाच दिलं त्यांनी. मग अनंत पण मी घेऊन टाकलं. कारण अनंताला पण, अनंताची तशी ग्रोथ पण स्लो असते आणि फुलं पण असे खूप भरभरून नाही आहेत, माझ्याकडे तरी ही कंडिशन आहे. त्याच्यानंतर हे कलंचे, कलंचेचे हे दोन्ही शेड मला पाहिजे होत्या, त्यामुळं मी हे झाड घेऊन टाकलं. याचा सीझन आता संपलेला आहे, याचे मी फुलं कट करणार आहे आणि अजून एखाद्या महिन्यामध्ये त्याचे मी कटिंग्स पण लावू शकते. तर असा भगवा केशरी कलर आहे एक आणि एक पिवळा कलर आहे आपला नेहमीचा.
तर याचे दोन्ही पण माझ्याकडे शेड आहेत, पण त्याच्या शेडमध्ये फरक आहे. हे दोन्ही रंग माझ्याकडे आहेत, पण त्याचे शेड थोडे वेगळे आहे, म्हणून मी हे घेतलं. हे पण शंभरला कुंडी मिळाली. त्याच्यानंतर ही आपली हायब्रिड सदाफुली आहे. हे दोन कलर माझ्याकडे नव्हते, तर हे दोन कलर घेतले. हे वीस वीस रुपयाला रोपं मला मिळालेले आहेत. तर अशा प्रकारे ह्या झाडांची खरेदी माझी झालेली आहे. तर तुम्हाला कसे वाटले माझे झाडं? आता यांना उन्हाळ्यामध्ये सांभाळणं थोडं अवघड आहे. याला मी तीन दिवस तर झालेलेच आहेत. आता उद्या परवाकडे याची मी रिपोर्टिंग पण करून टाकणार आहे आणि सावलीमध्येच ठेवील त्याला. जवळजवळ आठ एक दिवस मी झाडं ते रिपोर्टिंग करून सावलीमध्ये ठेवले. आणल्यावर पण मी सावलीतच ठेवलेले. हे आता व्हिडिओसाठी वरती घेतले होते. तर तुम्हाला माझे झाडं आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता इथून पुढे आपले भरपूर महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहेत, तर त्या चॅनलला सबस्क्राईब.